अ, नमस्कार सर, मी प्रल्हाद ठक, आनंदवन अ, मुकबधीर विद्यालयात कला शिक्षक म्हणून काम करत आज रिटायर झालेलो आहे. पण बाबांच्या प्रेरणेतून वेगवेगळ्या कला मला अ, शिकायला मिळाल्या आणि अ, त्यांचं प्रोत्साहनसुद्धा लाभलं. या निमित्ताने आज यशवंतराव चव्हाण प्रति प्रतिष्ठान अ, अंबेजोगाई येथे अ, कार्यक्रमानिमित्त अ, माननीय श्री अ, दगडूजी लोमटे यांच्या माध्यमातून किंवा त्यांनी मला आमंत्रित करून मला इथे अ, धान्यापासून रांगोळी काढण्याची एक अ, संधी दिलेली आहे. ज्या धान्यापासून म्हणजे शेतकऱ्यांनी उत्पन्न केलेले धान्याचे एक आगळेवेगळे प्रदर्शन या माध्यमातून लोकांना पाहायला मिळेल, याच दृष्टिकोनात मी धान्याची रांगोळी काढलेली आहे. आणि धान्याचं महत्त्व, त्या शेतकऱ्यांचं महत्त्व आजच्या समाज पिढीला कळावं हाच एक उद्देश घेऊन मी अ, मला अ, माननीय दगडूजी लोमटे यांनी मला ही संधी दिलेली आहे. सोबतच मी देशभक्तांची म्हणजे देशासाठी स्वा ज्या देशभक्तांनी आपल्याला देशासाठी समाजासाठी स्वातंत्र्य मिळवून दिलं अशा देशभक्तांची, <clears throat> ज्यामध्ये क्रांतिकारी, समाजसुधारक आणि स्वातंत्र्यसेनानी या देशभक्तांचे मी मी जवळपास एकशे सदुसष्ट पेंटिंग स्वतःच्या रक्ताने काढून एक देशभक्तीचा संदेश देण्याचं काम करीत आहे. याची पण प्रदर्शनी आपल्या अ, अंबेजोगाई येथे अ, तीन दिवस चालणार आहे. तरी या सर्व लोकांनी मला म्हणजे बघावं ही प्रदर्शनी आणि त्या प्रदर्शनीचा लाभ घ्यावा. ही प्र म्हणजे ह्याच हाच संदेश घेऊन मी वेगवेगळ्या ठिकाणी जातो. आणि ही जी दगडूजी लोमटे यांनी मला दिलेली संधी ही खरंच मला वाखाणण्याजोगी राहील किंवा माझे इथून मा मला भरपूर असं प्रोत्साहन मिळेल, इथल्या या भागातील लोकांचे आशीर्वादसुद्धा मिळेल. याच निमित्ताने मी इथे आलेलो आहे आणि ती संधी मला दादांनी दिलेली आहे, त्याबद्दल मी दादांचे खूप खूप. आणि धान्याची जी रांगोळी काढलेली आहे इथे जवळपास अठरा हां
तो प्रश्न आहे, आपण जी धान्याची रांगोळी केली काढलेली आहे या याच्यामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण आणि स्वर्गीय भगवानरावजी लोमटे हे दोघांचे आपण रांगोळीचं हे केलेलं आहे. यासाठी काय काय साहित्य आपण वापरता आणि हा छंद कधीपासून तुम्ही तुम्हाला आहे, तुमची ही कलाकृती तुम्ही कधीपासून दाखवता?
ज्यावेळेस बाबा नर्मदा बचाव आंदोलनाच्या असताना तिथे आनंदवनला त्यावेळेस एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला आले आणि बाबांची जी संकल्पना, बाबांना धान्याची रांगोळी किंवा वेगळ्या कुठल्याही कलाकृती फार आवडायच्या. त्या निमित्तानं बाबांनी बाबा एकदा म्हणजे बाबा आमटे म्हणजे बाबा आमटे <clears throat> यांनी मला म्हटलं की धान्याची रांगोळी काढाय काढली तर काही हरकत नाही. मग मी धान्याची रांगोळी काढली आणि त्याचं महत्त्व त्यांनी समजावून सांगितलं. तेव्हापासून म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून मी धान्याची रांगोळी काढतो आहे. आज इथे अंबेजोगाई येथे मी अठरा प्रकारचे धान्य वापरून यशवंतरावजी चव्हाण आणि लोमटे साहेबांचे मी दोन पोर्ट्रेट काढलेले आहे. इथे जवळपास अठरा प्रकारचं धान्य वापरलेलं आहे, ज्यामध्ये गहू आहे, तांदूळ आहे, दोन तीन प्रकारचे तीळ आहे, मोहरी आहे, बाजरी आहे, जवस आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे धान्य वापरून हे व्यक्तिचित्र मी तयार केलेले आहे.
दुसरं सर्वात तुम्ही जे तुमच्या रक्ताने या तुमचे देशभक्त देशभक्तांचे जे चित्र काढले त्याच्या मागची काय आहे तुमची कन्सेप्ट काय?
त्यामागे असं आहे की ज्या देशभक्तांनी आपल्याला प्राणाचे बलिदान देऊन स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे, त्याच्यामध्ये काही मला असा घटना माझ्या जीवनामध्ये घडल्या आणि मला असं वाटलं की चित्रकार म्हणून तू म्हणजे मला एक संदेश द्यायचा होता भारतमातेला. मग कुठला संदेश द्यायचा होता की काही गोष्टी मला जुन्या आठवल्या त्या आणि पंधरा ऑगस्टला मला तिरंगे पडलेले दिसले आणि त्याच रात्री मी दे रंग दे बसंती हा सिनेमा बघितला आणि हा सिनेमा बघितल्याच्या नंतर ते तरुण आणि आजचे तरुण, दोन तरुणांमधला जो फरक आहे हा मला कळला आणि याच निमित्तानं चित्रकार म्हणून आपण देशाला काय संदेश देऊ शकतो, मग माझ्या लक्षात आलं की या देशभक्तांचं नातं जे होतं भारत मातेसोबत हे आई आणि मुलाचं नातं होतं आणि आई हे मुला आई आणि मुलाचं नातं हे रक्ताचं नातं असते. म्हणून मला असं वाटलं की चित्रकार म्हणून आपण स्वतःच्या रक्ताने चित्र काढून एक देशभक्तीचा संदेश द्यावा आणि त्यांना खरीखुरी एक श्रद्धांजली व्हावी म्हणजे वाहण्यात यावी, याच निमित्ताने मी ती चित्र काढले आणि ते माझ्या आजच्या देशभक्ता आज जे ज्या देशभक्तांची जे चित्र काढलेली आहे या तरुणांना प्रेरणा देण्यासाठी ही सगळी चित्र काढलेली आहे. हाच एक माझा एक संदेश मी देशभर देण्याचा प्रयत्न करीत आहे.
समिती पंचवीस, सव्वीस, सत्तावीस नोव्हेंबर या तीन दिवसामध्ये आंबेजोगाईमध्ये यशवंतरावांच्या पुण्यतिथीनिमित्तानं दरवर्षी समारोह होतो. त्याचं हे चाळीसावं वर्ष आहे. यावर्षी आपण आनंदवनमध्ये माझा वावर जास्त असतो. बाबाताईंच्या माध्यमातून त्यांच्याशी त्यांच्या प्रेरणेने आनंदवनला मी सतत नेहमी जातो आणि तिथे बाबांची आणि ताईंची धान्य रांगोळी एका खोली भ भल्या मोठ्या खोलीमध्ये काढलेली होती. तेव्हापासनं ती काढली होती. कोण कलाकार आहे म्हणून ते पाहायला गेलो तर ते मूकबधीर शाळेमध्ये, आनंदवन मूकबधीर शाळेमध्ये हे प्रल्हाद ठक हे तिथे कला शिक्षक होते. आणि मग त्यांना आम्ही आपल्या यशवंतराव चव्हाण स्मृती समारोहाच्या तिसऱ्या महोत्सवामध्ये इथे बोलवलं आणि त्यांच्याकडनं यशवंतरावांची आणि भगवानराव लोमटेंची धान्य रांगोळी जवळजवळ छत्तीस धान्यापासून त्यांनी केली होती. आणि देशभक्तांचं हे जे चित्र आहे ते सुद्धा एक वेगळं आगळं वेगळं आहे की रंग वापरून लोक चित्र काढतात, परंतु त्यांनी स्वतःच्या रक्तातून देशभक्तांची चित्र काढून देशभक्तीचा संदेश तरुणांपर्यंत या देशभक्ताबद्दल माहिती कळवून त्यांनी ते तो अनोखा प्रयोग त्यांनी केला. आणि रंगांपासून रांगोळी काढणं, चित्र काढणं किंवा वेगवेगळं काही प्रकार आपण करू शकतो, परंतु धान्यांपासून रांगोळी काढणं हे फार महान कठीण आहे. आणि त्यांनी चंद्रपूरच्या स्टेडियममध्ये दोन क्विंटल धान्याची भली मोठी रांगोळी काढून त्यांचं गिनीज वर्ल्ड ऑफ रेकॉर्डमध्ये त्यांचं नाव नोंदलेलं आहे. आणि हे कठीण काम त्यांनी केलेलं आहे. म्हणून आंबेजोगाईच्या आंबे रसिकांना, चित्रकारांना, इथल्या कलावंतांना, हे ही रांगोळी पाहायला मिळावी केवळ एवढ्यासाठी खास त्यांना बोलवलेलं आहे आणि आत्ता ती रांगोळी पूर्णत्वाकडे जात आहे. मी अंबाजोगाईच्या सर्व रसिकांना, नागरिकांना, प्रेक्षकांना विनंती करतो की आपण जरूर यशवंतराव चव्हाण स्मृती समारोहाच्या या सगळ्या प्रदर्शनी आहेत. अंबाजोगाईतल्या फोटोग्राफरचं, पाखरांचं आणि पक्ष्यांचं वेगळं वेगळं आपण प्रदर्शनी भरवली आहे. अंबाजोगाईचे चित्रकार आणि देशपातळीवर ज्यांनी नाव केलं ते त्र्यंबक आसरड त्र्यंबक पोखरकर यांच्या काड्यांपासून कुठलाही रंग न वापरता काड्यांना कमी जास्त भाजून त्यांनी शेड तयार करून जे चित्र तयार केले त्या चित्राचंही प्रदर्शन आहे. त्याचबरोबर आमच्या शाळेच्या काही कला शिक्षकांचा पण चित्राचं प्रदर्शन आहे आणि ग्रंथ प्रदर्शन, शेती अवजार प्रदर्शन हे तर राहणारच आहेत. सर्व नागरिकांनी या सगळ्या प्रदर्शनाचा नक्की आवश्यक लाभ घ्यावा ही विनंती.